हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Angarki Chaturthi. Angarki Chaturthi हे हिंदू धर्मातील एक तिथी व्रत आहे. ज्यावेळी संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते त्यावेळी त्या चतुर्थीला Angarki Chaturthi असे म्हटले जाते. हे व्रत गणपती देवतेशी संबंधित आहे. या व्रतात दिवसभर उपवास करतात आणि रात्री भोजन करतात. भोजनात समाविष्ट असलेल्या उकडीच्या मोदकाचा गणपतीला नैवेद्य दाखवतात. यावेळी श्री गणेशाची पूजाही करतात. भक्त घरोघरी गणेशाची पूजा करतात. या दिवशी गणपतीच्या देवळात जाऊन लोक देवाचे दर्शन घेतात. अंगारकी संकष्टी चतुर्थीचे महत्त्वासह पुराणात अनेक कथा आहेत. मंगळवारी गणेश चतुर्थीचे महत्त्व सर्वात विशेष मानले जाते. प्राचीन कथामध्ये असे सांगितले गेले आहे की माता पार्वतीच्या सांगण्यानुसार भगवान शिवने हत्तीचा चेहरा आपल्या पुत्र गणेशाला लावला. त्यानंतर त्यांचे नाव गजानन झाले आणि गणेश चतुर्थीला उपवास करण्याची परंपरा त्या दिवसापासून सुरू झाली. बऱ्याच ठिकाणी माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास करतात.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.